राहुरी शहरातील कनगर रोड परिसरात रहिवाशी असलेल्या शेतकरी तरुण बरेच दिवसांपासून लग्नासाठी स्थळ शोधत असताना त्यांना एका एजंटामार्फत एक स्थळ मिळालं. त्या एजंटाने स्थळ जमवून जळगाव येथील तरुणीचा विवाह त्या तरुणाबरोबर लावून देण्यात आला. लग्नानंतर दोन दिवसांनी नवरीला घ्यायला डायरेक्ट पोलीसच आले. तेव्हा आपली फसवणूक झाल्याचं नवरदेवाकडील लोकांच्या लक्षात आलं. या घटनेतील एक तीस वर्षीय शेतकरी तरुण राहुरी शहरातील कणगर रोड परिसरात आपल्या कुटुंबासह राहतो. बऱ्याच दिवसांपासून तो लग्नासाठी मुलगी शोधत होता. याचा गैरफायदा घेऊन राहता येथील एका एजंटने त्याला मुलगी दाखवली. सदर मुलगी नेवासा येथील असल्याचं सांगितलं. मुलाची पसंती झाल्यानंतर एजंटने नवरदेवाकडून अडीच लाख रुपये घेऊन राहता येथे दोनशे ते तीनशे नातेवाईक व मित्र परिवाराच्या उपस्थितीत लग्न लावून दिलं. या घटनेतील नवरी मुलगी ही मूळची जळगाव येथील असून तिच्या आई व मामाने जळगाव पोलीस ठाण्यात आठ ते दहा दिवसांपूर्वी मुलीचे अपहरण झाल्याचा गुन्हा दाखल केला होता. त्यानुसार जळगाव येथील पोलीस पथक सदर तरुणीचा शोध घेत राहुरी येथे आलं आणि नवरदेव मुलाच्या घरातून सदर तरुणीला ताब्यात घेण्यात आलं. दोन दिवसापूर्वी लग्न झालेल्या नवरीला घ्यायला पोलीस पथक आल्याने नवरदेवासह त्याच्या नातेवाईक भयभीत झाले. पोलीस पथकाने नवरी व नवरदेवाला ताब्यात घेऊन पोलीस कारवाई केली. त्यानंतर राहुरी पोलीस पथकाकडून सदर तरुणीला जळगाव येथील पोलीस पथकाच्या ताब्यात दिले. नंतर जळगाव येथील पोलीस पथक तरुणाला घेऊन रवाना झालं. या दरम्यान आपली अडीच लाखांची फसवणूक झाल्याचं नवरदेव व त्याच्या नातेवाईकांच्या लक्षात आलं. सध्या सर्वत्र नवरी मुलगी भेटणं अवघड झालं. याचा गैरफायदा घेऊन काही फसवणूक करणाऱ्या टोळ्या सक्रिय झाल्या. लग्नासाठी नवरी मुलगी दाखवतो असं सांगून नवरदेवासह त्याच्या नातेवाईकांची फसवणूक होती. नवरी मुलगी पाहतात त्या मुलीबाबत तसेच तिच्या नातेवाईकांबाबत सविस्तर चौकशी करून लग्न करावं असं पोलीस प्रशासनाकडून आवाहन करण्यात आलं.
ओके, किती ते?
ओके. तीस साठ.
हं?
बरोबर.
हे किती आहे? साठ. ओके.
बाळा चाळीस सापडली की तिथं पाय बरं.
हे मोजा. इथं घे.
तशी नको करू हा वापिस, तशी नको करू हा वापिस.
पप्पा करते.
दहा.
ओके झालं का? ओके झालं का?
किती दिले त्यांना सगळे तुम्ही?
एक एक चाळीस.
एक चाळीस.
ताई, काही चुकलं असेल तर माफ करा.
दीड झाले.
आपले चांगलेच आहे.
एक काम कर तुम्ही.
न्यूज फोर्टीनसह दीपक मकासरे.